गावाच्या वतीने साक्षी समोर तिचा हा सत्कार होत आहे.
तर महाराष्ट्रामध्ये दुसरा नंबर आहे. मला खूप मनापासून आनंद होत आहे. माझ्या या प्रवासामध्ये माझ्या घरच्यांचे खूप मोठे योगदान आहे. माझे मम्मी पप्पा, कारण मिलिटरी हे असं क्षेत्र आहे ज्यात मुली येण्यासाठी घाबरतात. तर मी सर्वांना विनंती करते की त्यांनी हे क्षेत्र निवडलं पाहिजे. आपल्या आवडीनुसार जेही क्षेत्र निवडाल त्यात पूर्णपणे आपलं बेस्ट दिलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. अशक्य असं काहीच नसतं. सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला इथे बोलवले, सत्कार केला आणि बोलण्याची संधी दिली. बोलून थांबते. Thank you.
त्याबद्दल तुझे सर्व गावकरीच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
आपल्या गावातील भूमिकन्या साक्षी सुरेश साक्षी सुरेश साखरे यांची भारतीय वायुसेनेमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार सोहळा पार पडणार आहे.
फक्त या गावाचं या पंचकृषीमध्येच नाही तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक करण्याचं काम साक्षीताईंनी केलं. ही साक्षीताई खऱ्या अर्थाने इथल्या नवीन पिढीसाठी, नवीन जे मुली तयारी करते त्यांच्यासाठी एक आदर्श ठरल्या पाहिजे. अंगणामध्ये गरिबांना ठेचून काढलंय आणि या याच मातृत्वाच्या कुशीतून, याच महाराष्ट्राच्या मातीतून पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आदर्श पाहत पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जे आदर्श राज्यकारभार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चालवला त्याच राज्यकारभाराचा आदर्श चालवून त्याच विचारांचं पालन करून साक्षीताईंनी खऱ्या अर्थाने एवढी मजल आपल्या या मातीमध्ये मांडली आहे, हे खरंच कौतुकास्पद आहे. खरं तर ज्या मातीमध्ये फक्त पुरुष नाही तर स्त्रिया सुद्धा मजल मारू शकतात, स्त्रिया सुद्धा या देशाचं या मातीचं नाव रोशन करू शकतात, हे साक्षीताईंनी करून दाखवलंय. तर साक्षीताईंसाठी एकदा आपल्या सर्वत्र गावकऱ्याच्या वतीनं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महिला कुठेच कमी नाहीत, त्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. तुम्हाला हिमादास नावाची महिला माहिती असेल. हिमादास नावाच्या महिलेनं दोन हजार अठराला देशासाठी गोल्ड मेडल मिळवून दिलं. सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी होती, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलीनं देशासाठी गोल्ड मेडल आणलं. का? त्यांची परिस्थिती एवढी हालाकीची होती की त्यांना साधे चप्पल बूट सुद्धा घालण्याची एवढी तयारी नव्हती, पण प्रचंड अवघड गड चढून पूर्ण करते, ही एका कौतुकास्पद बाब आहे. पण या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास सावित्रीबाई फुलेंचा आहे, राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊंचा आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आहे. पण हा इतिहास आम्हाला जाणून घ्यायचा आहे. पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा इतिहास आमच्यापर्यंत कळाला का आणि आम्हाला तो समजला का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.